चेतनाला नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
8 बैल आणले.
8 बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी मग आपली आजची?
शेती आहे तळोदा.
खेतिया तळोद्याची खरेदी. कसं आहे बाजार वगैरे आजचा?
थंड आहे.
थंड आहे बाजार 100%. एक महिनापर्यंत बाजार असं असणार आहे मित्रांनो. 8 जोड्या त्यांनी आणलेले आहेत. जोड्या पण चांगल्या असतात त्यांच्याकडे, क्वालिटीच्या जोड्या असतात. ज्या आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. काय ऑफर यांचीवाले मग?
त्यांची 81,000 सांगितले.
81,000 रुपये ऑफर आहे. काही मागणी वगैरे केली कोणी?
मागताय 60-65 हजार पर्यंत.
60-65 पर्यंत बाजारामध्ये मागू राहिले. दाताला कसे दूध जोडीचे?
कडदात.
दाताला हे करत जातात.
हो, सगळी गॅरंटी.
काय गॅरंटी असणार यांची? फुल गॅरंटी.
मारत्या बसाल पड्या गॅरंटी.
बरोबर, मार्के बशीची गॅरंटी असणार मित्रांनो. चॅनलच्या माध्यमातून आले 2, 4, 5 हजार रुपये कमी होणार आहेत. जोडी अतिशय सुंदर आहेत. दाताला करतात ते.
कडदात.
बरोबर, पाहू शकता आपण. बाकी जोड्या कुठे आहेत मग आपल्या? तिकडे यावीत आपल्या
नाही, ते गोकुळ घ्यायचे आपल्या इकडे.
बोकडं व्हायचं. हे पहा मित्रांनो, जोडीची क्वालिटी वगैरे चांगले आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना यायचं असेल खरेदीसाठी तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून चेतन भाऊ यांचा नंबर टाकलेला असतो. चांगल्या जोड्या आहेत, शेतकरीला पुरवडेल अशा जोड्या आहेत मित्रांनो. पहा बाजार कसा भरलेला आहे. हे पहा, इकडे पण जोड्या आहेत, इकडे पण जोड्या आहेत मित्रांनो. भरपूर जोड्या आलेल्या आहेत. चॅनलच्या माध्यमातून आपण नंबर टाकला असतो व्यापारीचा, तुम्ही मार्केटमध्ये येऊन खरेदी करू शकता. इकडे पण एक जोडे. नमस्कार, किती आणलेले आहेत आपण?
काय पाच बैल आणले.
5 बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी मग आपली आजची?
काय तडा
तळोद्याची खरेदी का? कसं आहे बाजार वगैरे आजचा?
बाजार काय थोडा मंद आहे आता.
बाजार थंडा बाजार आहे आजचा एकदम. हे जोडीची काय लावली किंमत आपण समोरचं?
ही जोडी आहे, ही जोडी हा 70,000.
ही जोड आहे का? काय किंमत याची वाली? 70,000 रुपये. त्या गेला कशी होतील?
होऊन जाईल कमी जास्त.
कमी जास्त होणार आहेत. दाताला कसे ते?
दाताला पूर्ण झालं.
दाताला हे पूर्ण झालेले आहेत. बाजूचं सिंगल आहे का?
ती जोडी आहे तो आणि हा
ती तो आणि हा जोड आहे याची. काय जोडीची यांची?
इंच बी 70.
70,000 रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये यांच्या बी कमी जास्त होणार आहेत. हा सिंगल आहे का समोरचा?
मग होणार नाही, हा सिंगल.
हा सिंगल आहे मधला.
हा 35,000.
काय सिंगलची का ऑफर आहे मग? 35,000 रुपये. तर शेतकरी बांधवांनो रिजनेबल किमती आहेत आणि बाजारात थंड असल्यामुळे किमती चांगल्या त्या ठिकाणी. जे आपण शेतकरी बांधवांना चांगल्या क्वालिटीच्या जोड्या खरेदी करायच्या असेल तर तुम्ही येऊ शकता त्या ठिकाणी. आपलं नाव नंबर सांगा बरं.
का नाही या बाहेर 9923338022.
मोबाईल नंबर. बरोबर, शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे तुम्हाला. आता जोड्या वगैरे दाखवतो मी, पाहू शकता आपण या ठिकाणी. आता यामध्ये सिंगल पण आहेत, जोड्या पण आहेत, चांगल्या जोड्या आहेत, व्यवहार चांगला आहे मित्रांनो. जोड्याचे जे व्यापार आहेत, जे आपण शेतकरी बांधवांना यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात. हे पहा जोड्यांची क्वालिटी वगैरे. इकडे पण जोडे सिंगल आहे, इकडे पण भरपूर जोड्या आलेले बांधलेले आहेत, पाहू शकता आपण. इकडे पण आहेत. बाजारामध्ये जोड्या भरपूर आलेले आहेत मित्रांनो, पण गिऱ्हाईक नाहीत. पण भरपूर जोड्या आहेत. शेठ नमस्कार, किती आणलेले आहेत आपण?
नमस्कार. तीन बैल आणले.
3 बैल आणलेले आहेत. कसा बाजार?
बाजार आज हा.
थंडा बाजार एकदम. काय किंमत आहे जोडीची?
तिचे 45
45,000 रुपये किंमत आहे. द्या गेला कसे होतील?
40ला देऊन.
40 पर्यंत द्यायची आपल्याला. दाताला कसे ते?
कोरे आता सरकार.
दाताला कोरे आहेत. कामाची गॅरंटी यांची संपूर्ण, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी एकदम.
हो, आपल्याला पैसे द्यायचे. हो, गॅरंटी नाही.
या बैलाचं
याचे बोलले 27.
27,000 रुपये द्या घ्यायला याचे.
याचे 23ला देऊन.
23 पर्यंत द्यायचे आपल्याला. दाताला कसं आहे मा?
कोरा आहे आता करतात.
दाताला कोर आहे, करदाते, संपूर्ण कामाला चालू आहे. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. चॅनलच्या माध्यमातून कोणी आले 1000 2000 रुपये मानपान होणार आहेत.
कमी जास्त करून घेऊ.
नाव नंबर सांगा आपलं.
नाव Mahendra Dhangar, mobile Number 9168991743.
Mobile number? बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना त्यांच्याकडे जर जोड्या खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. तर इलेक्शनचे असल्यामुळे मित्रांनो आज मतदान आहे, त्यामुळे ग्रामीण भागातील बरेच शेतकरी बांधव आलेले आहेत त्या ठिकाणी. काय किंमत त्याची वाली?
75,000.
75,000 रुपये. काही मागणी वगैरे केली कोणी?
केले नाही.
कितीपर्यंत?
61,000.
61,000 पर्यंत मागू राहिले. द्यायला कशी होतील मग?
द्यायला 65,000.
65 पर्यंत द्यायची आपल्याला. दाताला कसे आहेत मग?
ओके, दाताला कोरे.
दाताला चांगले आहेत, पोरे आहेत. आणि गॅरंटी काय असणार यांचीवाली मग?
नागर वखर.
कामाची गॅरंटी संपूर्ण, मार्के बसेचे मालक असणार आहेत आपण.
कामाची गॅरंटी. मार्क बसायचे मालक.
बरोबर. हे पहा मित्रांनो, जोडी वगैरे चांगली. आपलं नाव नंबर सांगा दादा.
नाव गोलू पाटील दोंडाईच्या. मोबाईल नंबर 8766783327.
बरोबर. यांची काय किंमत आहे?
हे नाही, 71,000.
जोडी काही 71,000 रुपये.
हां, जोड. हां, कमी जास्त होईल.
द्याय गेला कसे होतील? कमी जास्त होणार आहे. काही मागणी केली का कोणी बाजारामध्ये?
नाही मागणी केली.
नाही का अजून? दाताला आहे, दाताला करतात आहेत, कामाला चालू संपूर्ण, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
करतात.
किती आणलेले आहेत जोड्या आपण आज?
आपण 9 बैल आणले.
9 बैल आणलेले आहेत. तर मित्रांनो 9 बैल आणलेले आहेत. ही एक जोडे, बाकी तिकडे पण जोडे आहेत, भरपूर जोडे आलेले आहेत मित्रांनो. जे आपण शेतकरी बांधवांना यायचं असेल तर धुळे मार्केटमध्ये येऊ शकता तुम्ही. या ठिकाणी व्यवहार चांगले आहेत, शेतकऱ्यांना पुरवडेल या ठिकाणी असे बाजार आहे मित्रांनो. आणि एकदम रिजनेबल किमती आहेत. ते पहा इकडे पण जोडे आहेत, शेतकऱ्यांच्या जोड्या आहेत या ठिकाणी, व्यापाऱ्यांच्या जोड्या आहेत. तर तुम्ही मार्केटमध्ये येऊन खरेदी करू शकता मित्रांनो. इकडे पण आहेत, पाहू शकता, सिंगल बैल आहेत, जोडी पण आहे. हे पहा इकडे पण भरपूर जोडे आले आहेत. शेठ नमस्कार, किती आणलेले आहेत आपण?
नमस्कार भाऊ. 10 बैल आहेत, आडे ते बाजू जोडी उभी तिकडं.
इकडे 8 आहेत आणि बाकी तिकडे 2 उभे आहेत.
हो, दोन एक बाजू एक जोडी उभी.
ते बाजूला समोर एक जोडी उभी.
हो, हा चांगला बाजार आहे.
कसं आहे बाजार मागचा? बाजार चांगला आहे पण गिऱ्हाईक कमी आज, कारण इलेक्शनचं वातावरण असल्यामुळे या ठिकाणी बरेच शेतकरी बांधव आलेले आहेत.
कर्मी. हा, बरोबर बरोबर.
तर यामध्ये जोड कोणती तिकडची का?
ही जोडी, ही जोडी, ही जोडी, ही जोडी अलग अलग आहे.
काय कशा कशा भावाने आता हे जोड्या संपूर्ण?
हिची 70,000, हिची 65,000, हिची 65,000, हिची 60,000.
70, ही 65,000, ही 65,000, ही 60,000 रुपये सांगायच्या किमती आहेत.
सांग. हो, होऊन जाऊ.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. आपल्याकडे जे आपण जोडे ते संपूर्ण कामाला चालू आहेत, फुल गॅरंटीच्या, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
हो, सर्व जोडे गॅरंटी म्हणे. हो, सर्व गॅरंटी.
कुठली खरेदी मग आपल्या आजची?
ठीक आहे, थोडं.
शेती आहे तळोद्याची खरेदी असते.
हो,
आपली घरी पण दावाने, आपल्या दोंडाईच्या बाजारामध्ये आपली दावान असते. शेतकरी बांधव कधी पण आला तर या ठिकाणी व्यवहार होणार आहेत. हे पहा मित्रांनो जोड्या वगैरे पहा, एक नंबर जोडे आहेत, पण गिऱ्हाईक नाही आज, मंदीचा बाजार आहे भरपूर.
बरं बरं.
आपलं नाव नंबर सांगा बरं,
भाऊसाहेब धनगर दोंडाईच्या.
Mobile number.
Mobile number 9657833516.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जोड्या खरेदी करायच्या असेल, रिजनेबल किमती आहेत, 60, 65, 70 अशा भावाच्या किमती मित्रांनो, आणि शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये यांनी जोड्या आणलेल्या आहेत. जरा मंदीचा बाजार असल्यामुळे, इलेक्शनचा बाजार असल्यामुळे मित्रांनो या ठिकाणी बरेच शेतकरी बांधव आलेले आहेत. आणि तुम्हाला जर जोड्या खरेदी करायच्या असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आपण खरेदी करण्याचा प्रयत्न करा. हे फोटो काढू थांबा. इकडे पण जोड्या आहेत मित्रांनो. हे पहा इकडे एक जोड आहे, इकडे पण एक जोडे. नमस्कार, काय किंमत आहे जोडीची?
नमस्कार. 60,000.
60,000 रुपये. काही मागणी वगैरे केली कोणी?
मागणी केली 48.
48 पर्यंत. मग द्यायला कसं होतील आता?
वरती.
वरतीस. बरोबर. तर दाताला काय सांगितलं आपण हे?
कोरे.
दाताला कोरे आहेत, संपूर्ण कामाला चालू, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी. मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी जोडी आलेली, पण जरा बाजार मंदीचा आहे, इलेक्शनचं वातावरण असल्यामुळे बरेच शेतकरी बांधव बाजारामध्ये आलेले नाहीत. तर तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. नाव नंबर सांगा तुमचं.
दिलीप बंडू पिंपळे, राहणार सावडी.
Mobile number.
Mobile number.
चला, काय टेन्शन नाही. ही दिली गेली का? बाकी का? शेतकरी आपण कुठले आपण दादा?
हा, दावड्याचे.
दावड्याचेच आपण. बाजारामध्ये काही मागणी केली का जोडीचे?
हा, मागून राहील त्याला 40-42 जोड.
40-42 पर्यंत मागू राहिले. मग तुमची काय अपेक्षा द्यायला?
आम्हाला 60,000.
60 पर्यंत द्यायची जरा, पण बाजार मंदीचाच आहे, गिऱ्हाईक नाही आज, म्हणून आपल्याला देऊन टाकायची आता ही.
बरोबर.
दाताला माहीत, दाताला कोरे आहेत.
कोरे. हा, करतात सर्व मारक्या बशा सर्व पूर्ण पूर्ण गॅरंटी.
काय गॅरंटी असणार यांची? बाई माणसाचे पूर्ण. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत. आणि मेन म्हणजे शेतकऱ्याची जोडी संपूर्ण कामाला चालू आहे. आपल्याला ही शेतकरीला द्यायची का?
शेतकऱ्याला द्यायचे.
शेतकरीला द्यायची आपल्याला ही. तर नाव नंबर सांगा आपल्याला.
आपलं नाव ज्ञानेश्वर संतोष पाटील, राहणार दावडी, तालुका सिंदखेडा, जिल्हा धुळे. मोबाईल नंबर आहे 9552073410.
हो, बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर टाकलेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जरी जोडी खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा.